नमस्कार. माणूस वेडा का होतो हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचं सुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दे आहेत मोबाईल, धास्ती, असमाधान. माणूस वेडे होण्याचं कारण म्हणजे, वेडेपणा येण्याचं कारण म्हणजे जास्तीत जास्त अतिप्रमाणात मोबाईल बघणे, धास्ती ठेवणे आणि असमाधानता ठेवणे. अहोरात्र जर मोबाईल बघितला, जास्तीत जास्त जर मोबाईल बघितला, प्रमाणाच्या बाहेर, हद्दीच्या बाहेर जर मोबाईल पाहिला तर मनुष्याच्या डोक्यावर म्हणजेच मनुष्याच्या मनावर विपरीत परिणाम होतो. त्याचं डोकं काम करत नाही, त्याचं मन काम करत नाही, त्याचं कामात लक्ष लागत नाही, त्याचं कोण्या गोष्टीत लक्ष लागत नाही, त्याच्या लक्षात काही राहत नाही, त्याला काही कळत नाही, वळत नाही, त्याला काही सुधरत नाही. आणि याच कारणाने त्याच्या मेंदूचं संतुलन बिघडतं आणि तो वेडा होतो. कारण मोबाईल ही एक अशी गोष्ट आहे, त्या मोबाईलचा आकर्षकपणा हा फार प्रभावकारक आहे, प्रभावशाली आहे. तो मनुष्याला ताबडतोब खेचून घेतो, आकर्षित करतो. म्हणून एकदा मोबाईलची जर सवय लागली ती सुटत नाही, सुटता सुटत नाही. मोबाईलमध्ये चांगल्या गोष्टी असतात, मोबाईलमधून ज्ञान मिळतं, प्रगती होते, विकास होतो. परंतु मोबाईल पाहण्याची काही वेळ मर्यादा असते, काळ मर्यादा असते. लगातार जर मोबाईल बघितला, केवळ मोबाईलचंच जर वेळ ठेवलं तर मनुष्याच्या, माणसाच्या मेंदूवर विपरीत परिणाम होतो, त्याच्या मेंदूचं संतुलन बिघडतं. म्हणून मोबाईलमध्ये अतिशयोक्तीपणा करू नये, हद्दीच्या बाहेर मोबाईल बघू नये, प्रमाणाच्या बाहेर मोबाईल बघू नये. काही चांगल्या गोष्टी असल्या तर पाहाव्यात. आपल्या काही गोष्टी असतील, काही मोबाईलमधून घ्यायचा असेल, काही साध्य करायचा असेल त्या गोष्टी घ्याव्यात, परंतु हद्दीच्या बाहेर मोबाईल पाहू नये, कारण मोबाईल जशी चांगली गोष्टी आहे तशी घातक सुद्धा गोष्ट आहे आणि याचे उदाहरणं आहेतच. मोबाईलमुळे अनेक जण वेडे झालेले आहेत, पागल झालेले आहेत. म्हणून मोबाईल एक आकर्षण गोष्ट आहे, आकर्षित करणारी गोष्ट आहे, खेचून घेणारी गोष्ट आहे. म्हणून हद्दीच्या बाहेर मोबाईल बघू नये आणि आपल्या मेंदूचं संतुलन बिघडू नये, कारण मोबाईल हा जेवढा चांगला आहे तेवढा वाईटही आहे. जेवढा मजेदार, मजेशीर, आनंददायक आहे, सुखकारक आहे, तेवढा दुःखकारकही आहे, घातकही आहे, डेंजरही आहे. म्हणून मोबाईलचा योग्य वापर करा. हद्दीच्या बाहेर, प्रमाणाच्या बाहेर जास्तीत जास्त मोबाईल हाताळू नका. आणि मोबाईल पाहताना मोबाईलचा जो प्रकाश असतो, उजेड, तो कमी ठेवा, एकदम कमी ठेवा. जास्त जवळून मोबाईल बघू नका. झोपताना मोबाईल दूर ठेवा, बंद करून ठेवा, नेट चालू ठेवू नका. चार्जिंगला मोबाईल लावला असता बघू नये, बघू नका. मोबाईलची काळजी घ्या, स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. आता मोबाईलमुळे माणूस कसा वेडा होतो याची कारणे अनेक आहेत. जास्त प्रमाणात हद्दीच्या बाहेर मोबाईल बघितल्यामुळे, सतत मोबाईलचेच येडा असल्यामुळे, कार्टून या मोबाईलमध्ये भरपूर असतं काही, ते पाहिल्यामुळं, गेम खेळल्यामुळं मनुष्याचं संतुलन बिघडतं आणि तो वेडा होतो. लहान लेकराचं तर लवकरच संतुलन बिघडतं, कारण लहान लेकरं हे कोमल असतात, नाजूक असतात, त्यांचे अवयव नाजूक असतात, कोमल असतात, म्हणून त्यांच्या मेंदूचे संतुलन लवकर बिघडतं आणि ते वेडे होतात. त्यांच्या कामात लक्ष लागत नाही, कोणत्या कार्यात लक्ष लागत नाही, जीवनात लक्ष लागत नाही आणि त्यांचं संतुलन बिघडतं आणि ते वेडे होतात. म्हणून लहान मुलांना मोबाईल देऊ नये, लहान मुलांना मोबाईलची सवय लावू नये. या उलट लहान मुलांना चांगल्या गोष्टीची, चांगल्या बाबीची सवय लावावी, परंतु या हानिकारक मोबाईलची जास्त सवय लहान लेकरांना, लहान मुलांना लावू नये. माणूस असो या लेकरू असो, कुणी असो, या मोबाईलमुळे वेडं होतं, त्याचं संतुलन बिघडतं. म्हणून या मोबाईलमुळेच माणूस वेडा होतो. सतत जर मोबाईल पाहिला हद्दीच्या बाहेर जर मोबाईल पाहिला, प्रमाणाच्या बाहेर जर मोबाईल पाहिला तर त्याच्या पूर्ण आरोग्यावर विपरीत परिणाम होतो, त्याच्या मनावर विपरीत परिणाम होतो, त्याचं वागणं बदलतं, त्याचं बोलणं बदलतं, त्याची सर्व रूपरेषाच बदलते. कामात लक्ष लागत नाही, त्याची बुद्धी चालत नाही, तो वेड्यासारखा करतो, तो जेवण करत नाही, त्याला जास्त राग येतो, त्याला जास्त चिडपणा येतो, तो क्रोधित होतो. अशा अनेक गोष्टी मोबाईलमुळे घडतात. तुम्ही लक्ष केंद्रित करा. अशा अनेक गोष्टी मोबाईलमुळे घडतात. आणि त्याने जर अजून सतत मोबाईल पाहिला तो पूर्णपणे वेडा होतो आणि मग त्याचा इलाज कुठेही नाही. एकदा वेडा झाल्यावर, एकदा मेंदू सरकल्यावर, एकदा मेंदूचं संतुलन बिघडल्यावर त्याचा इलाज कुठेही नाही. तो वेड्याला वेडाच राहतो आणि त्याचं चांगलं जीवन, सुंदर जीवन, रंगमय, मजेशीर, आनंदमय जीवन बेचिराख होतं, त्याची राख रांगोळी लागते. म्हणून मोबाईलच्या बाबतीत सावधपणा ठेवा, सतर्कता ठेवा. आपलं मन बिघडू नका, आपलं जीवन बिघडू नका. सुंदर, चांगलं, मजेदार जीवन जगायचं असेल तर अशा मोबाईलचा वापर कमी करा. कमीत कमी मोबाईल पहा आणि मोबाईल बघताना काळजी घ्या, काही अटी पाळा, नियम पाळा. मोबाईल बघण्यामध्ये एवढं जास्त गुंग होऊ नका, एवढं जास्त गुंतून जाऊ नका, एवढं बेधुंद होऊ नका, जेणेकरून तुमचं आरोग्य बिघडून जाईल, तुम्ही येडे व्हाल. म्हणून कमीत कमी मोबाईल पहा आणि मोबाईलमधल्या चांगल्या गोष्टीच पहा. जास्त गेम खेळू नका मोबाईलवर. त्याच्यानंतर जास्त अयोग्य वाईट गोष्टी पाहू नका. चांगल्या, योग्य, छान गोष्टीच पहा. तुमच्या जे कामी येईल, तुमच्या जीवनासाठी, तुमच्या इतर कामासाठी ज्या गोष्टी कामी येतात त्याच पहा.
कारण मोबाईल जेवढा चांगला आहे तेवढा घातकही आहे, आरोग्यासाठी फार घातक आहे. डोळे, कान, मेंदू याच्यासाठी फार घातक आहे. मोबाईलमुळे बहिरेपणासुद्धा येऊ शकतो, मोबाईलमुळे आंधळेपणासुद्धा येऊ शकतो, मोबाईलमुळे मेंदूवर विपरीत परिणाम होतो, मोबाईलमुळे आपलं आरोग्य बिघडतं, मोबाईलमुळे छातीवर सुद्धा विपरीत परिणाम होतो. म्हणून या मोबाईलचा वापर योग्य करा, चांगला करा, नीट करा. हद्दीच्या बाहेर, प्रमाणाच्या बाहेर जास्तीत जास्त मोबाईल पाहू नका. जेवढी गरज आहे, जेवढी आवश्यकता आहे तेवढाच मोबाईल पहा. मोबाईल हा एक उपयोगी वस्तू आहे, मनोरंजनाची वस्तू आहे, करमणुकीची वस्तू आहे, चांगुलपणाची वस्तू आहे, परंतु तशीच ती वाईटपणाची सुद्धा आहे, घातक आहे, डेंजर आहे, जीवन बिघडवणारी आहे, आरोग्य बिघडवणारी आहे, जीवनाचा सत्यानाश करणारी आहे, आयुष्याचा सत्यानाश करणारी आहे, संतुलन बिघडवणारी आहे आणि वेडं करणारी आहे. म्हणून या मोबाईलचा वापर काळजीने करा, व्यवस्थित करा, पद्धतशीर करा. मित्रांनो, एखाद्या गोष्टी, कोणतीही गोष्ट असो, एखाद्या गोष्टी जर आपण अतिशयोक्तीपणा केला तर ती आपल्या जीवावर येते, म्हणजे त्यापासून, त्या वस्तूपासून आपला धोका निर्माण होतो. कोणती गोष्ट असो, त्या गोष्टी जर तुम्ही अतिशयोक्तीपणा केला ती आपल्याला घातक ठरते. समजा जर आपल्याला जेवढी भूक आहे आणि त्या भुकेच्या बाहेर जर आपण जेवण केलं, पोट भरलं तरी आपण अजून खात राहिलो तर आपलं आरोग्य बिघडतं. तहान नसली तरी आपण पाणी पित राहिलो तर आपलं आरोग्य बिघडतं. म्हणून कोणती गोष्ट असो, कोणती वस्तू असो, त्यामध्ये अतिशयोक्तीपणा करू नका. त्याची काही मर्यादा असते, त्याची काही लिमिट असते. म्हणून जेवढी गरज आहे, जेवढी आवश्यकता आहे तेवढीच कोणतीही गोष्ट करा. कोणत्याच गोष्टीमध्ये, कोणत्याच बाबतीमध्ये अतिशयोक्तीपणा करू नका. हद्दीच्या बाहेर जाऊ नका, प्रमाणाच्या बाहेर जाऊ नका. जेवढी गरज आहे, जेवढी आवश्यकता आहे, जेवढं पाहिजे आहे, जेवढं लागते, जेवढं जरुरी आहे तेवढंच करा.
कोणत्याही बाबतीत असो, कोणतीही गोष्ट असो, कोणतीही परिस्थिती असो, कोणतीही स्थिती असो, कोणतीही घटना असो, कोणताही प्रसंग असो, कोणतीही बाब असो, काळ मर्यादा, वेळ मर्यादा आणि तुमच्या सर्व सर्व गोष्टीची मर्यादा ठेवा. अतिशयोक्तीपणा करू नका. कोणत्याच बाबतीत अतिशयोक्तीपणा करू नका. अतिशयोक्तीपणा करसाल तर तुमचं जीवन नरक बनवसाल, कंगाल बनवसाल. बोलण्याच्या बाबतीत असो, वागण्याच्या बाबतीत असो, राहण्याच्या बाबतीत असो, व्यवहार करण्याच्या बाबतीत असो, या कोणत्याही बाबतीत असो, अतिशयोक्तीपणा करू नका. म्हणून मोबाईलचा वापर चांगल्या रीतीने करा, योग्य रीतीने करा, छान करा, चांगला करा. हद्दीच्या बाहेर, प्रमाणाच्या बाहेर मोबाईल पाहू नका, कारण मोबाईलमुळे आपलं संतुलन बिघडतं, आपल्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. आणि खास करून लहान लेकरांना मोबाईल देऊ नका. अशी बरीचशी उदाहरणं आहेत की मोबाईलमुळे लेकरं वेडे झालेले आहेत, लहान लेकरं, मोठे माणसंही झालेले आहेत. लहान लेकरांना जास्तीत जास्त मोबाईल देऊ नका.